नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या विभागामध्ये आपण पाहतोय ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे येथे गट ड संवर्गातील वेगवेगळी एकूण 354 पदं आहेत आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2025 आहे. मित्रांनो, पदं फार मोठी आहेत आणि याकरता क्वालिफिकेशन सुद्धा काही जास्त हवंय असं काही नाहीये. गट ड पदं आहेत. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही जी मूळ PDF आहे, जी जाहिरात निघालेली आहे ते आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय. तर सुरुवातीपासून पाहत असताना मला वाटतं बघा, महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मंत्रालय पुणे सॉरी मुंबई अधीनस्थ संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे इथं जी काही गट ड संवर्गातील पदं आहेत ती मी आता सांगणार आहे. त्यासाठी बघा, उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीनं कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षेसाठी 15/8/2025 पासून दिनांक 31/8/2025 या कालावधीमध्ये विहित नमुन्यामध्ये अर्ज मागवण्यात येत आहेत. कोणती पदं आहेत बघा, पेमेंट सुद्धा अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये बघा, गॅस प्लांट ऑपरेटर बघा 15,000 बेसिक ते 47,600 एक पद आहे. यानंतर भंडार सेवक बघा एक पद आहे आणि प्रयोगशाळा परिचारक एक पद आहे. त्यानंतर बघा दवाखाना सेवक, यानंतर बटलर माळी 3 पद आहेत, प्रयोगशाळा सेवक, स्वयंपाकी सेवक, यानंतर नाभिक, त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी, त्यानंतर बघा हमाल, त्यानंतर पुढचं पद आहे रुग्णपटवाहक, क्षकिरण सेवक, शिपाई, पहारेकरी, चतुर्थ श्रेणी सेवक, आया आणि कक्षसेवक. तर कक्षसेवक जे आहेत 168 पदं आहेत आणि याच्यामध्ये आया 38 पदं आहेत आणि एकूण जी आहेत ती 354 पदं इथं दिलेली आहेत. तर या संदर्भामध्ये बघा, परीक्षेचा दिनांक वगैरे जे आहे ते BJGMC Pune, ते BJ medical कॉलेजची जी वेबसाईट आहे त्या संकेतस्थळावरती सगळं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे आणि जाहिरातीची माहिती जी आहे ती पण या लिंकवरती यांनी उपलब्ध केलेली आहे. ओके, तर या संदर्भामध्ये हे जे काही आपल्याला क्वालिफिकेशन हवं आहे ते क्वालिफिकेशन आपण बघणार आहे की कोणत्या पदाला कोणतं क्वालिफिकेशन हवं आहे. तर गट ड पदाकरता बघा क्वालिफिकेशनचा इथंच आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, तो आपण पाहतोय. थोडासा पुसट आहे तक्ता.
जाहिरात मोठी आहे त्यामुळे मला थोडंसं आपल्याला जे क्वालिफिकेशन, आपलं क्वालिफिकेशन याच्यामध्ये बसतं का नाही याच्यासाठी एक तक्ता दिलेला आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता जी आहे ते पदानुसार यांनी दिलेली आहे, ते आपल्याला बघायचे. ओके, आलेलं आहे. तर बघा इथं मी थोडंसं झूम करतोय मी आता सध्या, आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल पण ठीक आहे, जरा थोडंसं आपल्याला झूम कमी करावं लागणार आहे. ठीक आहे. तर गॅस प्लांट ऑपरेटर बघा, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र शास्त्र विभाग विषयासह उत्तीर्ण केलेली असावी, SSC विज्ञान विषय असावा. भंडार सेवक आहे, प्रयोगशाळा परिचारक यांच्यासाठी पण माध्यमिक शालांत SSC, संदेशवाहक SSC असावं. त्यानंतर बटलर जे आहे त्याच्यासाठी बघा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC उत्तीर्ण असावे व कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकांचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभव प्रमाणपत्र गरजेचं आहे. माळी पदाकरता पण सेम बघा SSC. त्यानंतर शेतकी विद्यालयाचा माळी प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. स्वयंपाकी सेवक त्याच्याकरता पण, म्हणजे हे बऱ्यापैकी जी पदं आहेत ते तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. आता हे जे पद आहे, आया जे पद आहे हे महिलांकरता आहे. सदर पद महिला उमेदवारांसाठी असून माध्यमिक शाळा प्रमाणपत्र यांनी उत्तीर्ण झालेलं असावे आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्र असावं असं सांगितलेलं आहे. याच्यामध्ये सॅलरी जर बघितली तर बऱ्यापैकी तुम्हाला 47,600 इतकी सॅलरी या गट ड पदांकरता तुम्हाला इथं मिळत आहे. काही वयोमर्यादा वगैरे आहे या संदर्भामध्ये आपल्याला इथं भरपूर सूचना इथं दिलेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये आपल्याला परीक्षा शुल्क जो आहे ते परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाकरता 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गाकरता 900 रुपये जे नॉन रिफंडेबल असेल असंही त्यांनी इथं सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आपल्याला ही पूर्ण PDF आजच्या या भागामध्ये पूर्ण सांगणे म्हणजे शक्य नाहीये, का तर PDF मोठी आहे. ही आपली जी व्हिडिओची डिस्क्रिप्शन बॉक्स आहे याच्यामध्ये पण आपण ही मूळ PDF आपण दिलेली आहे, तिथूनही आपण ती PDF download करू शकता. किंवा काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की आपण कॉमेंट करा. ओके, मला वाटतं वेळ झालेला आहे, आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपण ही माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा. धन्यवाद.